मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या महाराष्ट्र राज्याबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या पाच महिन्यापासून, म्हणजे ज्या मे महिन्यात कधी पन्नास वर्षात पाऊस पडला नाही तो पाऊस सहा मेपासून जी चालू झाला तो आज तागायत गेल्या पाच महिन्यापासून सतत पाऊस चालू असल्यामुळं आणि भयानक अतिवृष्टी झाल्यामुळं या सोलापूर जिल्ह्यातला असो, मोहोळ तालुक्यातला शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. सीना नदी, भोगावती नदी असो, गेल्या दीड महिन्याखालचा भीमा नदी आलेला नदीला आलेला पूर असो, ह्या नदीकाठच्या अक्षरशः नदीकाठच्याच म्हणता येत नाही, नदीकाठी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरेला एक एक दोन दोन किलोमीटरपर्यंतचं पाणी घराघरांनी पसरत गेलेलं आहे, पिकांनी बागेने पसरत गेलेलं आहे. त्यामुळं ह्याची तातडीची नुकसान भरपाई अजून खात्यावर जमा झाली की नाही कळत नाही. मुख्यमंत्र्यांचा दौरा झाला, उपमुख्यमंत्र्यांचा दौरा झाला, आदरणीय पालकमंत्री साहेब आठ दिवसाला येतात, त्या शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतात, परंतु या बाबतीत अजून ठोस निर्णय काय आम्हाला दिसत नाही. याच मागणीसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आणि आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय पालकमंत्र्यांना पालकमंत्र्यांना तर मी प्रत्यक्ष भेटून आठ दिवसाखाली निवेदन दिले लांबोटीला की आमची मागणी आहे की या पूरग्रस्त नदीकाठचा उद्ध्वस्त झालेला आहे, त्याच्या घरातलं साहित्य वाहून गेलेलं आहे, जनावर वाहून गेली, ती मोटरी वाहून गेले, त्या केबला वाहून गेलेत, ठिबक वाहून गेले, अक्षरशः मातीसुद्धा त्या शेतात राहिलेली नाही. तर तुम्ही त्याचा निकष सरसकट ठीक आहे, परंतु ज्या ज्या शेतातली मोटर वाहून गेली, केबल वाहून गेली, जनावर वाहून गेली, त्याचं प्रत्यक्ष तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकांनी व्यवस्थित पंचनामे करून त्या झिरोला गावातल्या कुठल्या बरोबर न घेता, झिरो बरोबर असलं की दोन चार नावं वगळायला लावतो, त्याचं कुठंतरी वाईटपणा झालेला असतो. ही वस्तुस्थिती बारीक गोष्ट मी बोलतोय आपल्याला. आणि या बाबतीत आज जवळजवळ वीस ते बावीस दिवस झालं नदीकाठचा पूर भयानक चालू आहे, उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यातला कुठलाही आधार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तातडीनं शासनाने त्यांच्या खात्यावरती पन्नास हजार रुपये जमा करायला पाहिजेत. पूरग्रस्त असो, घरातलं नुकसान झालेला माणूस असो, नरखेड आहे, इकुर्क आहे, आष्टे, पुन्हा घाटणे आहे, नांदगाव, मुंडेवाडी, रामहिंगणे आहे, सावळेश्वर, गोटवाडीचा भाग आहे काय, तर ही गावं उद्ध्वस्त झालेली आहेत, कोळेगाव असो, तर ह्या गावोगावच्या नदीकाठचा जर पंचनामे चालू आहेत, परंतु इतर जी गावं आहेत मोहोळ तालुक्यातले असो, सोलापूर जिल्ह्यातले असो, त्या शेतकऱ्यांच्या शेतात अक्षरशः पाच महिने झालं पाणी साचलेलं आहे, मुळ्या थांबलेल्या आहेत, त्या पानं पिवळी पडलेली आहेत ती. आणि अशा अवस्थेत तुम्ही डोळे असून आंधळ्याची आणि कान असून बहिऱ्याची भूमिका जर सरकार घेत असेल तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना तुम्हाला जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही. सोमवारी म्हणजे उद्यापासूनच सोमवारी सहा तारखेला मोहोळ तहसील कार्यालयासमोर एकतर वाघोली गण मंडळ वगळलेलं आहे, तिथं अक्षरशः आमदार साहेब आदा आदरणीय राजाभाऊ खरे स्वतः जाऊन आले, गुडघ्यात त्या पाण्यात राजाभाऊ खरे उभारले होते. ही वस्तुस्थिती त्यांनी काल दाखवलेली आहे. मी कुणाची बाजू घेत नाही, इतर पक्षाचे नेतेगण सुद्धा प्रत्यक्ष या गावात तालुक्यात भेट फिरून गेलेले आहेत. अजितदादा पवारसाहेब आलते, ते पुलावरती लांबुटीच्या उभारले, पण मला दुःख असं वाटलं, अजितदादांची चूक नाही, पण ह्या तालुक्यातल्या राष्ट्रवादीच्या अजितदादांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जिल्हाध्यक्ष असो उमेश पाटील साहेबांनी, आष्टे कोळेगाव असो, नरखेडचा भाग असो, प्रत्यक्ष पाण्यातनं, अहो एकनाथ शिंदे त्या उस्मानाबाद जिल्ह्यात बुटीतनं फिरतात, तुम्ही नुसता आदेश केल्यावर कलेक्टर बोट उपलब्ध करून देत नाहीत का शासनाची तुमच्या? त्या बुटीतनं अजितदादांना ह्यांनी घेऊन जायला पाहिजे होतं. आष्टेची परिस्थिती असो, तिकडची सावळेश्वरची परिस्थिती असो, प्रत्यक्ष काय परिस्थिती आहे माझ्या शेतकऱ्याच्या, शिरापूरपर्यंत पाणी कसं घराघरात गेले, बागेत गेले, पिकात गेले, ह्यांनी दाखवायला पाहिजे. ते अजितदादांच्या आजीच तुमची बुटं पाण्यात चिखलात घाण होतील म्हणून जर ही दुर्लक्ष केलं तर किती मोठं नुकसान आहे. दादा अर्थमंत्री आहेत, मला सांगण्याचा हेतू मी कुणावर टीका करत नाही, परंतु काम करताना एकशे दहा टक्के करा ना, परफेक्ट करा, दिखाव नको. आज तागायत माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया जमा नाही, जनावरांची वाट लागलेली आहे. दीड लाखाची म्हैस आहे, एक लाख सत्तर हजाराची जर्सी गाय आहे आणि ती वाहून गेलेली आहे, तुम्ही सदोतीस हजार मदत करताय. जनहित शेतकरी संघटनेची मागणी आहे त्या जनावराला ऐंशी हजाराची मदत करा, म्हैस असो जर्सी गाय असो, आणि जी लहान जनावरं गेलेत त्यांना तीस हजार बत्तीस हजार रुपये मदत करावी ही मागणी आहे. आणि फळाला हेक्टरी नदीकाठ असो, इतर गावोगाव असो, तुमचा वाघोलीगण असो, टाकळी पिनूर पाटकुल असो, शेटफळ आष्टीगण असो, नरखेड भागातली येलमवाडी गाव नदीच्या कडेला नाही ती भाग असो, इकडं कामतीगण असो, कुरुल असो, या गावागावच्या लोकांचे पंचनामे तातडीने चालू करून तुम्ही त्यांच्या खात्यावरची हेक्टरी फळबागेला दीड लाख रुपये नुकसान भरपाई जमा करावी. पिकाला हेक्टरी एक लाख रुपये मागतो आम्ही, कारण तुम्ही आठ आणि दहा हजार रुपये जर द्यायला लागला तर दहा वर्षापूर्वी ही आठ दहा हजार रुपयाची नुकसान भरपाई तत्कालीन सरकारनं दिलेली आहे. अहो त्या काळातली चारशे रुपये अठराशे चाळीस आणि एकोणीस एकोणीस खत, आणि तेच आज एकोणीसशे रुपये अठराशे रुपये किंमत झालेली आहे. त्याची जर पंधरा पट किंमत वाढत असेल, शंभर रुपयाचा स्टॅम्प जर पाचशे रुपयाला होत असेल, त्याची चार पट किंमत वाढते. अहो आत्मकर परीक्षण करावं या राज्याच्या नेत्यांनी, महाविकास आघाडी असो किंवा महायुती सरकार असो, तुम्ही अभ्यास करा. या गोष्टीचा अभ्यास न करता तुम्ही जर उगं काय तर द्यायचं आहे म्हणून जर देत असाल, तुमचे आर्थिक संकट असेल, सरकार अडचणीत आहे म्हणून समजतंय, आर्थिक अडचण आहे, तर मग नदीकाठच्या शेतकऱ्यांना एक एकराला पाच हायवा वाळू द्या, तो माझा शेतकरी वाळू विकून त्याचं बघाल, त्याला रितसर पावती द्या. ही पण माझी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने मागणी आहे. आणि नदीकाठच्या लोकांना राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आदरणीय अर्थमंत्री दादांना मी विनंती करतो की दोन लाखाची शून्य बिनव्याजी दोन लाखाचं कर्ज ह्या नदीकाठच्या भीमा नदीकाठी असो, सीना नदी असो, तुमचं भोगावती नदी असो, या गावोगावच्या शेतकऱ्यांना दोन लाखाची कर्ज कर्ज द्यावं आणि त्याची दहा वर्षाची परतफेड असावी बिनव्याजी. आणि पुन्हा संपूर्ण कर्ज माफ करावं. पीक कर्ज अल्पमुदतीचं असो, दीर्घ मुदतीचा असो, पाईपलाईनचा असो, कारण शेतकऱ्याला एकदा कर्जातनं बाजूला काढा, पुन्हा आयुष्यात आम्ही कधी कर्जमाफी सरकारकडे मागणार नाही. आणि पुन्हा दुसरा मुद्दा, आता ही पंचनामे चालू आहेत, वाघोलीगण वगळलेला आहे, पण या बाबतीत कुठल्याही गावाला दुजाभाव न करता आदरणीय तहसीलदार साहेब मुळीक साहेबांचं काम चांगलं आहे. तुम्ही वरती कलेक्टर साहेबांना कळवावं, पालकमंत्र्यांना मी भेटून चर्चा केलेली आहे. तातडीनं उद्याच्या आंदोलनाची दखल घ्या, अन्यथा पुन्हा चार दिवस वाट बघून हजारो शेतकरी घेऊन national highway Mumbai Solapur national highway चक्का जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.